धिक्कार असो, धिक्कार असो. महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
सिद्धराम पातोरे बसवेश्वर संघटनाचं मी कार्य करत आहे. बिदर जिल्ह्यातील पाल भालकी तालुक्यात श्री महात्मा बसवेश्वरांचे पुतळ्याची विटंबना झालेलं आहे. तरी कर्नाटक स- सरकारने आजपर्यंत कुठल्याही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या <clears throat> Mahatma Basaveshwar circle येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत.
महात्मा बसवेश्वर महाराज की.
ठरविल ना, म्हणजे कसं कारवाई त्यांच्यावर करायचं. आज एवढा महापुरुषाचं म्हणजे विटंबना केलेलं आहे, आमच्या सगळं मनात दुखवलेलं आहे. सध्या हे लोकांचं पोकळी जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही. आता आज एका महापुरुषाचं असं विटंबना होत आहे म्हटलं तर हे खेद करण्यासारखं बाब आहे, असं घडता कामा नये.
येथे श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे जे विटंबना झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी, अगर नाही अन्यथा नाही झाले सोलापूर आणि महाराष्ट्र बंद <clears throat> बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर येतील याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावी.
श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्था धुळे सोलापूर या संघटनेच्या वतीने कर्नाटका राज्यातील बिदर जिल्ह्यातील भालकी तालुका येथील दाटी चिंचोली या गावी जे सतरा तारखे रोजी सतरा जानेवारी रोजी जे साखर कारखान्याच्या परिसरामध्ये जे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तेथील ग्रामस्थांनी उभा केलेला होता, या पूर्णाकृती पुतळ्याची अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना झालेली आहे. अत्यंत निंदनीय अशी घटना आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी इथं जमलेलो आहोत आणि यासाठीच या घटने जी ही घटना ज्यांनी केलेली आहे त्या घटनेतील दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन आम्ही श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने आत्ताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आणि या आमच्या निवेदनाची आणि मागणीची तमाम राज्यातील बसवप्रेमींच्या मागणीची दखल घेऊन कर्नाटक शासनाने आणि संबंधित जे काही जिल्हा प्रशासन असेल त्यांनी या घ- घटनेची दखल घेऊन दोषींवरती कठोर कार कारवाई करावी अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
मी तुकाराम सुरेश मेवडी बोलतो की महात्मा बसवेश्वर आमचा दैवत आहे. कर्नाटक येथे बिदर येथे आमच्या बसवेश्वर महाराजाचा पुतळ्याचं विटंबन केलं आहे. त्या कर्नाटक सरकारनं काही न दखल घेता त्यांना अटक केलं नाही. त्या अशा समाजकंटकांना फाशी द्या, आम्ही नि- फाशी द्या तर तर आमच्या समाजाला बांधवतो. लिंगायत समाज जर तुम्ही नाही केलं नाही तर लिंगायत समाज रस्त्यावर रोक रस्ता रोको करतो. वेळ आला तर पण आम्ही जीव द्यायला पण तयार आहे, पण सरकारने त्याची कदर घ्यायला पाहिजे. आता असल्या महात्मा बसवेश्वर महात्मा बसवेश्वर असल्या मा मानवाला तुम्ही सर्वधर्म समाज सगळ्याला घेऊन जाणारा अशा समाज कंटकाने आमच्या बसवेश्वर देवतावर आपला मनाला भावनामध्ये दुःख भावना आमचा ही केला त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो. जर वेळ आला तर तुम्ही आम्ही बसवेश्वर संघटना आणि तमाम लोकांना आम्ही तुमच्यावर निषेध करतो. कर्नाटक सरकार काही क्षण कर्नाटक सरकार कधी तर बघत आलो, पण असल्या ह्या समाजकंटाला तुम्ही न्याय नाही देत नाही. तर तुम्ही आमच्या सरकारला तर तुम्ही त्याची जबाबदारी राहण्यासाठी समाजकंटाला तुम्हाला एकच सांगतो की वेळेवर घेऊन त्याला अटक करून फाशी द्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो.